वसंतपंचमी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. पाचव्या दिवशी येत असल्याने पंचमी असे म्हटलेले आहे. माघ महिना हा शिशिर ऋतूचा म्हणजेच वसंत ऋतूचा असल्याने त्याला वसंतपंचमी असे म्हटले जाते. वसंत ऋतूचे स्वागतार्ह म्हणून वसंतपंचमी हा दिवस साजरा केला जातो. वसंत पंचमीलाच श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी असे देखील म्हटले जाते. या दिवशी विशेषतः माता सरस्वतीची पूजा केली जाते. ज्ञानाची, बुद्धीची देवता म्हणून सरस्वती मातेची पूजा, सेवा, उपासना केली जाते. त्याचप्रमाणे सरस्वती मातेचा जन्मदिवस म्हणून देखील ह्या दिवसाला ओळखले जाते. अशा या सरस्वती मातेची कृपा, आशीर्वाद मिळण्यासाठी या दिवशी तिची पूजा, उपासना, स्तोत्र, मंत्र यांचे पठण जरूर करावे. विशेषतः मुलांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ व्हावी, विकास व्हावा म्हणून या दिवशी मुलांकडून सरस्वती मातेची पूजा करून घ्यावी. शक्य झाल्यास मंत्र, स्तोत्र हे देखील म्हणून घ्यावीत. या दिवशी पूजा कशी करायची आहे, काय करायचे आहे, स्तोत्र कोणते, मंत्र कोणते म्हणायचे आहेत, त्याचप्रमाणे सरस्वती यंत्राची पूजा, त्याचे उपाय हे देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. यंदा 2 फेब्रुवारी 2025 वार रविवार ह्या दिवशी वसंतपंचमी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठावे, घरातील देवांची पूजा करावी, पूजेची जागा स्वच्छ करून पाट चौरंग ठेवावा, त्यावर पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरावे, सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तो ठेवावा, स्वच्छ पुसून गंध, अक्षता, फुले वाहावीत, शक्यतो पिवळ्या रंगाची फुले वाहावीत, धूप दीप दाखवावा, पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. पूर्वीपासून शाळांमध्ये देखील पुढील श्लोकाचे पठण करून घ्यायचे. विद्यार्थी मनोभावे ह्या श्लोकाचे पठण करायचे. या दिवशी या श्लोकाचे जरूर पठण करावे आणि आपल्या मुलांकडून देखील करवून घ्यावे. या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रान्वृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्दैवै सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. हा श्लोक सरस्वती मातेच्या गुणांची स्तुतिप्रद म्हणून म्हटला गेलेला आहे. त्याचप्रमाणे सरस्वती मातेचा सर्वात प्रभावी मंत्र ऐम हा मंत्र किमान 108 वेळा म्हणावा, मुलांकडून म्हणवून घ्यावा. त्याचप्रमाणे महिन्यात येणाऱ्या प्रत्येकच पंचमीला आणि वसंत पंचमीच्या दिवशीही दर्भाची काडी मधात बुडवून मुलांच्या जिभेवर ऐम हा मंत्र लिहावा.
विद्यार्थी दशेत असणाऱ्या प्रत्येक बालकासाठी हा उपाय आईने करायचा आहे. त्यामुळे मुलांच्या बौद्धिक विकासात वाढ होते, सरस्वती देवीची कृपा प्राप्त होते. त्याचप्रमाणे सरस्वती स्तोत्राचे पठण करावे. मुलांकडून त्यांच्या पुस्तकांची पूजा करून घ्यावी. त्याचप्रमाणे आपण जी रोज स्तोत्र ग्रंथ पठण करत असतो ती देखील आपल्याला ज्ञान देत असतात, आपल्याला शांती समाधान देत असतात. म्हणून अशा ग्रंथ स्तोत्रांची आपण ह्या दिवशी पूजा करायची आहे. धूप दीप अक्षता फूल व्हायचे आहे. श्री सरस्वते नमः, ऐम ओम ऐम सरस्वते नमः. त्याचप्रमाणे सरस्वती महाभागे विद्ये विमल लोचने विद्यारूपी विशालाक्षी विद्याम देही नमोस्तुते. ही काही सरस्वती मंत्र आहेत. ह्या मंत्रपठणाने जपाने आपल्याला बल, विद्या, बुद्धी, तेज आणि ज्ञानाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे या दिवशी सरस्वती यंत्राची पूजा देखील केली जाते. त्याचप्रमाणे रांगोळी देखील काढली जाते. बालकांमध्ये किंवा विद्यार्थी दशेतील मुलांच्या गळ्यामध्ये चांदीमध्ये हे सरस्वती यंत्र सिद्ध करून घातल्यास विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासास मदत होते, एकाग्रता वाढ व स्मरणशक्तीमध्ये वाढ होते. त्याचप्रमाणे ज्या खोलीमध्ये मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी या सरस्वती मंत्राचा फोटो किंवा प्रतिमा लावल्यास मुलांना अभ्यासात रस येऊ लागतो. हे यंत्र सिद्ध कसे करावे? तर वसंत पंचमीचा दिवस हा अत्यंत शुभ मानला गेला असल्याने या दिवशी सकाळी स्नान संध्या आटोपून सरस्वती मातेची पूजा करावी आणि हे यंत्र शक्यतो चांदीमध्ये बनवून घ्यावे. एका ताम्हणामध्ये प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने व पुन्हा परत पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम ऐं सरस्वते नमः किंवा श्री सरस्वते नमः हा मंत्र म्हणावा. त्यानंतर हे यंत्र आपण जिथे सरस्वती मातेची पूजा केली आहे त्याच पाटावर किंवा चौरंगावरती छोटीशी तांदळाची रास करावी व त्या राशीवरती ठेवावे. त्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हावे, धूप दीप दाखवावा. त्यानंतर पुन्हा 108 वेळा सरस्वती देवीचा आधी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही एका मंत्राचा 108 वेळा पठण करावा. हे यंत्र मुलांच्या गळ्यात घालावे, त्यामुळे मुलांना भरपूर फायदा होतो. देवी सरस्वती ही विद्या व संगीत कलेची देवता आहे. म्हणूनच या दिवशी पुस्तके, संगीत वाद्ये, व्यावसायिक उपकरणांची पूजा देखील केली जाते. शैक्षणिकदृष्ट्या हा विशेष महत्त्वाचा दिवस असल्याने पूर्वी शाळांमध्ये पाटीवर सरस्वती यंत्र मुलांकडून काढून घेतले जायचे. वसंतपंचमी हा सण शेतकऱ्यांसाठी देखील खूप महत्त्वाचा आहे.
या काळात नवीन पिके तयार होत असतात. अनेक झाडांना बहर येत असतो. काही ठिकाणी नवीन पिकांच्या ओंब्या ह्या देवांच्या चरणी अर्पण केल्या जातात. वसंत पंचमीचा दिवस आपल्या भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा असा सण आहे. निसर्ग, भक्ती, उत्साह, कृतज्ञता, नवीन सुरुवात इत्यादी अनेक पैलू घेऊन प्रत्येक सण येत असतो. प्रत्येक सणाला शास्त्रीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक, नैसर्गिक असे विविध प्रकारचे महत्त्व असते आणि ते आपण जाणून आपल्या पुढच्या पिढीपर्यंत आपण नक्कीच पोहोचवले पाहिजे. हे सर्व सण, त्या परंपरा आपण सर्वजण जपूया. सर्वांना वसंत पंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.